मित्रांनो नमस्कार, राम राम, जय खानदेश, जय किसान. शेतकरी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुम्हाला गोविंदा धनगर, धरणगाव तालुक्यातील व्यापारी मित्रांनो, आज त्यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्यांची माहिती देणार आहे मित्रांनो व किमती वगैरे सांगणार आहे. चॅनलवर जर कोण नवीन असेल मित्रांनो, तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो तुम्ही. आता मी तुम्हाला संपूर्ण जोड्यांची वगैरे माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आता गोविंदा सेठ धनगर यांच्या दावणीतील जे काही माळवी बैलजोड्या वगैरे आलेले आहे मित्रांनो, त्या संपूर्ण माळवी बैलजोड्यांची माहिती व कामाची गॅरंटी काय आहे ते संपूर्ण विचारून तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो मी. व किमती वगैरे कसं आहे, मार्केट बाजार कसा आहे मित्रांनो, ते संपूर्ण माहिती घेते ना. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया शेतकरी मित्रांनो. आता बघा मित्रांनो, ही जोडी एक, हिचं माप फुल मोठं माप आहे मित्रांनो. बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली जोडी मित्रांनो. जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही. तसं जोडी मी तुम्हाला संपूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण दाखवणार आहे मित्रांनो. शेतकरी कधी घेताना मित्रांनो बैलजोडीचे पाय वगैरे सरळ पाहिजे आणि त्याच्यानंतर म्हणजे शेलं बघतो मित्रांनो आणि दाताला कशी असते, मेन म्हणजे विशेष म्हणजे दातांवर असतो मित्रांनो बैलजोडीचा खेळ वगैरे संपूर्ण. नमस्कार गोविंद सेठ, किती बैलजोडी आहे आपल्याकडे?
बोला दादा. दोनच जोड्या दादा.
दोन जोडे आणले का फक्त? तर बघा मित्रांनो, गोविंदा सेठ यांच्याकडे आज दोनच बैलजोडे आहे. जोड्या पण चांगल्या आणलेल्या मित्रांनो त्यांनी, मोठ्या मोठ्या मापाच्या. ही कशी गोविंदा सेठ दाताला?
करदा ते भाऊ.
दाताला करदात आहे का? बघा शेतकरी मित्रांनो, दाताला करदात बैलजोडी आहे. जोडी पाहू शकता तुम्ही, फुल माप मोठं आहे. मापावर तुम्हाला 2 दिवस बैलजोडी आखलून पैसे असतो आपल्या दावणीला, सर्व गॅरंटी राहील.
आकलून पैसे दे, आकलून जेवढं बेन हा बस या मार्के फिर्या सर्व गॅरंटी.
काय सांगता याची किंमत मग?
21.
1,20,000, 1,20,000 रुपये सांगताय. तर बघा मित्रांनो, बघू शकता तुम्ही, जोडी पण चांगली आहे.
दोघी बाजू वक्कर उभा राहिले आकला दोघी बाजू
सांगायची किंमत आहे, फुल उभलटे आकलून घ्या तुम्ही, एवढी फुल फुल गॅरंटी देत आहे मित्रांनो. ते बघू शकता तुम्ही, हिची मार्क्या बशा पड्याची संपूर्ण गॅरंटी भेटेल. तर बघा मित्रांनो, जोडीची संपूर्ण गॅरंटी भेटेल. जोडीचे संपूर्ण मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवून दिलेली शेतकरी मित्रांनो. जर खरेदी करायची असेल तर गोविंदा सेठ यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. तसंच त्यांच्या दावणीतील ही एक बैलजोडी मित्रांनो. ही कशी गोविंदा सेठ दाताला?
करदा देत भाऊ त्या.
करदात आहे का? दात दाखवा बरं हो. बघू शकता शेतकरी बांधवांनो तुम्ही, दाताला करदात जोडी आहे बरोबर. त्या बैलचे दाखवा बरं हो. दाताला कर कर दात बैलजोडी मित्रांनो. जोडी पाहू शकता तुम्ही. चालू आहे संपूर्ण कामाला, चालू आहे का? गाडी वखराची गॅरंटी संपूर्ण भेटेल. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो तुम्ही, गाडी वखराची संपूर्ण गॅरंटी असते आणि त्यांच्या दावणीला 2 दिवस 3 दिवस बैलजोडी हाकलून पैसे असतात मित्रांनो. जोडी बघा तुम्ही, जोडी चांगली क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. धरणगाव तालुक्यातील व्यापारी गोविंदा सेठ धनगर यांच्या दावणीतील बैलजोडी मित्रांनो. जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर त्यांचा मोबाईल नंबर आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेऊ आणि तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू मित्रांनो, आणि त्यांच्याशी म्हणजे कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न.
आकलून काही बी गॅरंटी करून गाडी भाडा देऊन आणून आपण बस या मग.
असं आहे. गोविंदा सेठ मोबाईल नंबर द्या बरं.
99 23 11 1939.
हां, तर मित्रांनो, जर तुम्हाला जोड्या जर खरेदी करायच्या असतील तर तुम्ही त्यांच्याशी म्हणजे एक वेळेस कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा. नेहमी म्हणजे धरणगाव या ठिकाणी त्यांचे दावण असते आणि चोपड्या तालुक्यात रविवारी बैल बाजार असतो मित्रांनो. तिथं इथे बैलजोड्या विक्रीसाठी आणत असतात मित्रांनो. आता त्यांच्या मोबाईल नंबर वगैरे मी तुम्हाला दिलेला आहे आणि गॅरंटी दिलेली आहे त्यांनी संपूर्ण बैलजोड्यांचे. मित्रांनो, जर तुम्हाला जोड्या जर खरेदी करायची असतील तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता. तसंच मी तुम्हाला आता शेतकऱ्यांच्या व व्यापाऱ्यांच्या जोड्या दाखवणार आहे मित्रांनो. आता ही जोडी शेतकरीची वाटते मित्रांनो. तुमची का जोडी दादा? काय किंमत सांगताय जोडीची?
61,000.
61,000 आहे का? चालू आहे कामाला?
आम्हाला चालू.
गावठी बैलजोडी आहे. बघा मित्रांनो, गावठी बैलजोडी आहे. 61,000 रुपये किंमत सांगताय दादा ते. शेतकरीची बैलजोडी आहे, पाहू शकता तुम्ही. नाव काय तुमचं?
सय्यद जायत.
असं आहे का? चोपड्याचे राहणार आहे. तर बघा मित्रांनो, जोडी पण चांगली आहे. 61,000 रुपये किंमत सांगायची. व्यवहारामध्ये कमी जास्त होत असतं मित्रांनो. एक शब्द शेतकरीचे आणि दुसरा शब्द व्यापारीचे, असा दोन गोष्टींमध्ये व्यवहार वगैरे होतो मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर चोपडा बैल बाजार रविवारी नेहमी नेहमी भरतो मित्रांनो. आणि 8 ते 2, 8 सकाळी 8 वाजेपासून तर दुपारी 2 वाजेपर्यंत चांगला बाजार चालतो मित्रांनो हा. तुम्ही खरेदी करण्यासाठी चोपडा बैल बाजार या ठिकाणी येऊ शकता मित्रांनो. मोबाईल नंबर बोलो आपका.
9022 86 37 24.
हा. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला जर जोड्या जर खरेदी करायच्या असतील तर चोपडा इथे येऊन तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता मित्रांनो. बघू शकता तुम्ही, आता या साईडला पण भरपूर जोड्या आलेले आहे. काही शेतकऱ्यांच्या जोड्या आहे, काही ठिकाणी व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे मित्रांनो. आता कितने दात आहे दादा है? छे छे दात है क्या? सब काम में चालू आहे क्या? तर बघा शेतकरी मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे. जोडी पण चांगली आहे, एक नंबर जोडी आहे मित्रांनो. जोडीचे शेल पण संपूर्ण एक सारखं आहे मित्रांनो. शेल वगैरे पाहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर म्हणजे पाय, बैलजोडीचे पाय पण एकदम सरळ मित्रांनो. बैलजोडीचे पाय वगैरे तुम्हाला मी दाखवलेले आहे मित्रांनो. सहा सात आठ जोडी आहे. क्या बोल रहे इसकी किंमत आप? 75,000 रुपये किंमत आहे क्या? मालवी आहे असं आहे का? ठीक आहे मित्रांनो, माळवी बैलजोडी आहे. जोडी वगैरे चांगली आहे. आता कसं आहे मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या मोबाईल नंबर वगैरे आपल्याला भेटेल, मी तुम्हाला त्यांच्या मोबाईल नंबर देण्याचा प्रयत्न करेल. आता आपण तुम्हाला किमतीच सांगून संपूर्ण जोड्यांची माहिती घेत देतोय मित्रांनो. मोबाईल नंबर वगैरे आपण काही घेत नाही बाकी शेतकऱ्यांच्या. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता. बाजार वगैरे कसं आहे शेतकरी मित्रांनो, थोडा मंदीच्या चालू असल्यामुळे कसं आहे, शेतकरी आलेले नाही खरेदी करण्यासाठी. बघू शकता तुम्ही, व्यापारींच्या पण बैलजोड्या जास्त आलेल्या आहे मित्रांनो, जास्त करून या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. तर या साईडला पण त्यांच्या जोड्या आहे मित्रांनो. इनके क्या बोल रहे हैं आप किंमत? 95,000 बोल रहे क्या? लेंडी क्या है? सुरती लेंडी. बघा मित्रांनो, सुरती लेंडी या जातीची बैलजोडी मित्रांनो. ये कितने दात है? छे है क्या? दांत में करदात कर रही है. क्या कीमत बोल रही है इसके आप? 95,000 बोल रहे हैं क्या? सब काम में चालू है असं आहे का? गॅरंटी मिलेंगी सब, मारक्या बशा पड्या के सब मालक आपण रहते.
पूरी गारंटी.
तर बघा मित्रांनो, मारक्या बशा पड्याची संपूर्ण गॅरंटी भेटेल. जोडी खरेदी करण्यासाठी त्यांच्याशी तुम्ही एक वेळेस कॉन्टॅक्ट करू शकता. तो हे कितने दात आहे?
ये भी कर दाते.
करदात है क्या? एक मिनट, दात बताओ तो इनके.
बघू शकता शेतकरी बांधवांनो, दाताला करकर दात बैल जोडी आहे बरोबर. इसके बताओ बाजूवाले की. जोडी चांगली आहे मित्रांनो. आता कसं आहे, जी जोडी तुम्हाला सीजनमध्ये जास्त महाग भेटत असेल ना, ती आता कसं आहे, मंदी असल्यामुळे कमी रेटमध्ये भेटू शकते मित्रांनो. जोडी बघू शकता. इसके क्या बोल रही किंमत आप? 95 बोल रहे क्या? कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में? असं आहे का? ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होत असतं, सांगायची किंमत असते काही पण. 80,000, 90,000, 95,000, 1 लाख रुपये. कसं आहे, एक शब्द व्यापारीच्या, दुसरा शब्द शेतकरीच्या, असा दोन गोष्टींमध्ये व्यवहार वगैरे होतो शेतकरी मित्रांनो. आता या साईडला माडवी पण बैलजोडी आलेलं आहे मित्रांनो. कितने दाते हैं? पूरे हो जाए क्या? ऐसा है क्या? चालू है सब काम में अभी? ऐसा क्या बोल रही इसकी?
65,000.
65,000 बोल रहे हैं क्या? ऐसा मंगेले किसी ने मार्केट में? कितने तक मंगे रहे?
48.
ऐसा आहे क्या? बघा मित्रांनो, शेती कामाची जोडी आहे मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू असते. जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही, गॅरंटी भेटेल. फक्त 65,000 रुपये किंमत सांगता येते. 65,000मध्ये विचारू आपण व्यवहारमध्ये, व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा 65,000 में? ऐसा का बताने की किंमत रहती है. तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर चोपडा या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता. तसा आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका शेतकरी मित्रांनो. जय खानदेश, जय किसान.